Navnath Waghmare बोलताय का?
हो.
साहेब, सागर मोरे पाटील बोलतोय मी नाशिकवरनं.
हा, बोला ना.
अं, दादा, संविधानाला मानता का तुम्ही?
मग कशाला मानतो आम्ही? तुम्ही मानता का तुम्ही तुम्ही मानता का संविधानाला?
संविधानाला मानता ना? मग संविधानावरती तर सगळं जग चालू आहे ना साहेब.
मग जरांगे उपोषणाला बसते, डॉक्टर ज्या संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कधी त्यांनी व्यासपीठावर ठेवला का?
त्यांनी कोणत्याच महापुरुषांचा नाही ठेवला.
कोणती?
कोणत्याही महापुरुषांचा ठेवला नाही की कोणाच्या कोणाच्याही कोणाचाही अपमान व्हायला नको, कोणाचाही अडच म्हणजे त्रास व्हायला नको म्हणून आम्ही कोणाचाच ठेवला नाही.
की परंतु संविधान तुम्ही आरक्षण नाही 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 डॉक्टर, तुम्हाला आरक्षण कुणाला लागत असेल?
मी काय म्हणतो, नाही नाही वाघमारे साहेब, तुम्ही एखाद्याशी वैचारिक तुम्ही मतभेद असू शकतात, पण तुम्ही पूर्ण समाजाला टार्गेट करून समाजाला शिव्या देऊन काय भेटणार तुम्हाला?
हम्म.
संविधानात असं लिहिलंय का?
जरांगे ज्यावेळेस जरा
संविधानात असं लिहिलंय का मराठ्यांना तुम्ही शिव्या द्या, मराठ्यांना तुम्ही डिवचा, मराठ्यांना नावं ठेवा म्हणजे तुम्हाला आरक्षण भेटेल, असं कुठं लिहिलंय का?
मला असं एक एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून बी अपेक्षित आहे. ज्या जरांगे यांनी धनगर समाजाच्या ही भाषा वापरली त्या जरांगेला तुम्ही प्रश्न विचारला का?
कोणती भाषा वापरली साहेब, सांगा बरं.
तुम्ही झोपलेले का? तुम्ही काय ऐकलं? आज पूर्ण राज्यात धनगर समाजाने राज्यात आंदोलन केले, उपोषण म्हणजे
साहेब, ती जर ती जर क्लिप तुम्ही पूर्ण ऐकली ना, तुम्ही एक ते काय म्हणता ना, छोटंसं काहीतरी घेऊन तुम्ही जे पळताय ना, ती पूर्ण क्लिप ऐकली का तुम्ही?
हा
तेवढं तर मी तुम्ही मला तेवढं कळतं, तेवढं तुम्हाला खरंच तुम्ही समजदार असाल का तुम्ही ती क्लिप पूर्ण पाहिली असेल?
हा
एवढं तर तुम्ही शिकलेले आहे, त्या हाकेसारखं तुम्ही तर बिंडोक नाहीये.
काय म्हटलंय? नाही नाही, परंतु हाकेला बिंडोक मानण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
नाही नाही, हाके हाकेसारखे बिंडोक तर तुम्ही नाही, एवढं तर मी मानतो.
हाके नाही नाही हाके हाके सरांना बिंडोक मानण्याचा तुम्हाला अधिकार दिला नाही. हाके प्राध्यापक आहेत, हाके अभ्यासक आहेत.
अहो, प्राध्यापक प्राध्यापकाला बोलायची अक्कल राहते, यांना बोलायची पण अक्कल नाहीये सर.
जरांगे जरांगे किती जरांगे किती जरांगे जरांगे किती अभ्यासक आहेत ते आपण स्पष्ट करावं.
त्यांनी कोणताही समाज, एक मिनिट एक मिनिट, त्यांनी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन, त्या कोणत्याही व्यक्तीचं कोणत्याही समाजाचं नाव घेऊन आतापर्यंत कधीही कोणाला विरोध केला नाही, कोणाला बोलले नाही, कोणाला शिव्या दिल्या नाही.
जरांगेने धनगर समाजाबद्दल काय वक्तव्य केलं ते सुद्धा आपण स्पष्ट करावं.
फडणवीस फडणवीसांना ते बोलले असतील, कारण फडणवीस आज मुख्यमंत्री आहे, त्या पदावर ते बसलेले, त्या पदाला त्यांनी शिव्या दिल्या, माणसाला शिव्या दिलेल्या नाही त्यांनी.
फडणवीसांच्या फडणवीसांच्या फडण फडणवीसांच्या आईला बोलले, फडणवीसांच्या पत्नीविषयी बोलले, फडणवीसांच्या मुलीविषयी बोलले.
फडणवीसांच्या पत्नीविषयी एक शब्दही बोललेले नाही, फडणवीसांच्या शब्द आई आईविषयी बोललेले नाहीये.
आणखी म्हणजे तुम्ही
हे पूर्ण पूर्ण जगाने बघितलंय ते सगळं.
नाही नाही जगाने बघितलं, फक्त तुम्ही तुमचं झाकून ठेवू तुमचं झाकून ठेवू नका.
त्यांनी त्यांनी तुमच्या मला एक सांगा, म्हणजे नाही, मला एकदा सांगा, जरांगेंनी धनगर समाजाविषयी, वंजारी समाजाविषयी, माळी समाजाविषयी किंवा एखाद्या नेत्याविषयी काही शब्द बोलले कधी?
काल दोन दिवसापूर्वी धनगर समाजाविषयी जो विषय बोललेला आहे, दोन चार दोन चार दिवसापूर्वी, की धनगर समाजाच्या लाख हा शब्द पूर्ण महाराष्ट्राने
ते पूर्ण ते पूर्ण नाही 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 नाही.
नाही ऐकलं तुम्ही, मी ते सांगतोय, तुम्ही अभ्यासू आहे, तुम्ही मला समजदार वाटता, त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगतो.
आहे. त्या म्हणजे मी अभ्यासू आहे आणि जरांगे अभ्यासू नाही का असं म्हणायचंय का तुम्हाला?
तर तुम्ही पूर्ण क्लिप बघितली का ती?
नाही नाही, मी अभ्यासू आहे आणि जरांगे अभ्यासू नाहीत का?
ती पूर्ण क्लिप बघितली का तुम्ही? नाही नाही तुम्ही पूर्ण क्लिप बघितली का ती? मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकू पूर्ण क्लिप?
तुम्ही त्यांना अरे पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात आहे ते, पूर्ण महाराष्ट्रात टीव्ही चॅनलला प्रसारित झालेले आहेत.
मी व्हॉट्सअपला टाकू पूर्ण क्लिप?
तुम्ही झोपीत आहेत मला असं वाटायला लागलं.
मी टाकतो ना पूर्ण क्लिप तुम्हाला, पूर्ण क्लिप मी टाकतो तुम्हाला.
काही दाखवू नका मला, आम्ही सगळं बघितलं.
हा, फक्त तुम्हाला तेवढं भुकाय पुरतं ठेवलेलं आहे का?
आम्ही काय विनाकारण आरोप करणारे माणसं आहेत का? धनगर
मराठा समाज नावाने भुकत बसायचं फक्त तेवढंच काम दिलंय का तुम्हाला?
आणि जरांगे ओबीसीच्या बाजूने भुकत राहतो, भुजबळ साहेबांच्या नावाने भुजबळ साहेबांचं चिवडत राहतो.
ओबीसीच्या बाजूने नाही भुकला, ओबीसी मध्ये यायसाठी भुक नाही नाही ते ओबीसी मध्ये यायसाठी चालू आहे. तुम्ही सारखे भुकायचं काम नाही करत ना ते.
पण जरांगेला बी आधी समजून सांगा, कुठल्याही समाजाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे.
हा, तुम्हाला मार्केट, तुम्हाला कोणी विचारत नाही, कोणी ओळखत नाही, मार्केटमध्ये तुम्ही रिकामं भुकता समाजाच्या जातीच्या नावाने.
ओबीसीचे अनेक नेते आहेत, पंकजाताई आहेत, भुजबळ साहेब आहेत, धनंजय मुंडे आहेत, यांच्या बाबतीत तुम्ही बोलू नका म्हणा.
हा, मग ते त्यांनी कधी नाही नाही पाटलांनी कधी त्यांना विरोध केला? कधी त्यांना काही बोलले ते शब्दांनी?
अरे तुम्ही अभ्यास करा आधी, मग मला नंतर सांगा.
हा, पट करायची काहीतरी फक्त अक्कल नसल्यासारखं बेताल वक्तव्य करायचे आणि समाज नावाने बोंबला मारायचे, एवढंच येतं कर तुम्हाला.
अगोदर जरा बोलतो ते विचार करा आणि मग मला फोन करा. मी तुम्हाला कधी बोलायला तयार आहे. अरे मला बोलता येतं, मी कधी तुमच्यासोबत बोलतो, परंतु अगोदर जरांगेला विचारा, बोला की पंकजाताईविषयी चुकीचं बोलू नको जरांगे.
हा, काय जरांगे नाही विचार? अरे तुम्हाला अक्कल पाहिजे, आपण काय बोलतोय समाजाला जागे. तुम्ही वैचारिक विरोध एकमेकाला किती करा, तुम्ही समाजाला डिवचायचं काम का करता? तुम्हाला का जातीवाद पेरायला ठेवलेलं आहे का तिथं कामाला?
अरे बाबा ऐकू नका, ऐकून अगोदर ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
हा, नाही नाही तुम्हाला जातीवाद पेरायला ठेवलेलं आहे कामाला?
ऐकून घ्या.
कोणाचे पैसे घेऊन तुम्ही भुगता हो समाजावरती?
अरे शांत राह रे बाबा, ऐकून घे ना तू.
हा, काय शांत राय?
जरांगे कुणाचे पैसे घेऊन भुकतो ते सांग ना.
अरे भाडकाऊ न किती कोणाकोणाची भाड खाता तुम्ही? समाजावर भुकू राहिले समाजाच्या नावाने, जातीच्या नावाने भुकायचं तुम्हाला काय अधिकार आहे?
अरे जरांगे आमच्या पंकजाताई असेल, भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे यांच्या बाबतीत भुंकत असताना, आमच्या धनगर समाजाविषयी भुंकत असताना तू कुठं तू कुठं गेला होता रे?
हा, हा मग तुम्ही तुमच्या नाही नाही मला सांगा, तुम्ही तुमचे नेते जेव्हा भुकता तेव्हा तुम्हाला अक्कल नाही का?
अगोदर ऐक आणि नंतर फोन ओपन.
त्यांना सांगता नाही येत का? हा
अगोदर ऐक जरांगे काय करतोय भो बघ अगोदर आणि नंतर आम्हाला बोल.
हा काय जरांगे काय करतो तू? तुला अक्कल नाही का? तू काय बोलतोय कोणत्या जातीविषयी तुला अक्कल नाही का तेवढी?
आम्हाला शिकवण्याची
शिकलेला सवरलेला माणूस ना तू एवढा मोठा, तुला तेवढी पण अक्कल नाही का काय बोलतो आपण?
फोन ठेवा, चुकीचं बोलू नका. सगळं कळतं आम्हाला, तुमचं तुम्ही बघा.
मग नाही नाही तो आम्ही आमचं बघतोय म्हणून आम्ही कोणाला डिवचलं नाही.
जरांगेला आधी सुधारायचं सांगा, नंतर आम्हाला बोला.
तुला अक्कल पाहिजे का? तू प्रत्येक वेळेस समाजाला येऊन डिवचत राहतो, प्रत्येक वेळेस मराठा समाज मराठा समाज करतो, तुला डोकं नाही का? तुझ्या धनगर समाजाच्या एस सी एस टी आरक्षणासाठी तू मार ना, तू रिकामा इकडे तिकडे दुसऱ्या समाजाला काय नाव घेतो?
अरे कळतं आम्हाला. तुला तुला अरे शहाण्या शहाण्या तुला डोकं आहे ना, तू जरांगेला आधी शिकव ना शहाण्या.
हा हा तुला तुला शिकवाय तुला बिगर बिगर मुशीचा.
ठेव फोन.